सध्या बॉलिवूड पिक्चर म्हटलं की मारामारी, काहीतरी लार्जर दॅन लाईफ, शाहरुखचा वन साइड रोमॅन्स याची सवय झाली. पण या सगळ्यामध्ये एक सुंदर सिनेमा आला होता. सिनेमाचं नाव होतं Laapataa Ladies. शुक्रवारी याचं स्क्रीनिंग सुप्रीम कोर्टात सुद्धा झालं, म्हणून हा सिनेमा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. बघूया याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी पल्लवी आणि Prime Samwad वरती तुमचं स्वागत. एक गाव असतं सूरजमुखी. आता या गावामध्ये दीपक नावाचा एक मुलगा राहत असतो. दीपकचं लग्न झालं होतं आणि त्याच्या बायकोचं नाव असतं फुल, फुल कुमारी. फुल आणि दीपकच्या लग्नानंतर दीपकच्या घरचे वापस गावात निघून येतात. पण फुलच्या आजीचा नवस असतो म्हणून दीपक तिच्यासोबत तिच्याच गावी थांबतो आणि घरच्यांपेक्षा 2-3 दिवस उशिरा फुलला घेऊन सूरजमुखी गावाकडे निघतो. येताना रस्त्यात ट्रेनमधून त्याची आणि फुलची चुकामुक होते. बरं, आता ही चुकामुक का होते तर ट्रेनमध्ये त्याच्यासारखेच लग्न झालेले अजून बरेच जोडपे असतात आणि प्रत्येकीच्या डोक्यावरती असतो पदर. आता पदरात असलेली बाई त्याला कळत नाही आणि दीपकची आणि फुलची चुकामुक होते. एका दुसऱ्याच बाईला घेऊन तो घरी येतो. झालं, इथूनच गोंधळाला सुरुवात होते. बायकोसोबत कशी चुकामुक झाली म्हणून सगळे सूरजला बोलायला लागतात. तेव्हा नवीन आलेली त्याच्यासोबतची दुसरी स्त्री सगळ्यांना समजावून सांगते की हा सगळा गोंधळ डोक्यावरून घेतलेल्या पदरामुळे झालाय आणि नकळत हा सिनेमा बायका पडद्याआड असण्यावरती भाष्य करून जातो. इकडे फुलला तिच्या सासरच्या गावाचं नाव सुद्धा माहिती नसतं. ती रेल्वे स्टेशन वरती एका ठिकाणी राहते. तिथे एक बाई तिची मदत करते आणि इकडे चुकून आलेला दीपक सोबतची बाई त्याची खोटी बायको म्हणून घरच्यांसोबत मिळून मिसळून जाते. सासू सुनेच्या मैत्रीचं नवीन नातं बनवते. नकळत दीपकच्या वहिनीचं हरवत चाललेलं आयुष्य सावरते. सासऱ्यांना शेतात मदत करते. पण पोलिसांना वेगळाच संशय येतो. तिचा खरा नवरा कुठे आहे याचा पोलीस शोध घ्यायला सुरू करतात. आणि इकडे फुल मात्र रेल्वे स्टेशन वरती राहते. तिची मदत करणाऱ्या बाईचा आयुष्याकडे असण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करते. ही गोष्ट कुठूनच एका स्त्रीची नाहीये, ही गोष्ट आहे त्या असंख्य स्त्रियांची ज्यांना वाटतं की आपल्या आवडीचा कशाला स्वयंपाक बनवायचा, घरच्यांना आवडेल ते बनवूया की. ज्या स्त्रियांना असं वाटतं की चांगल्या घरच्या मुली नवऱ्याला सोडून माहेरी जात नाही. हरवलेल्या बायकांची ही गोष्ट ऐकून वरकरणी रंजक वाटली तरी काळजाचा ठोका चुकवायला लावणारी आहे. समजून घ्यायला हव्यात अशा विचार करणाऱ्या कितीतरी गोष्टी या सिनेमामध्ये त्या मांडताना दिग्दर्शक किरण रावची नजर कुठेही चुकलेली नाहीये. मुळातच वास्तवदर्शी शैलीतील चित्रपट आणि चित्रण हे किरण राव यांचं वैशिष्ट्य आहे. Laapataa Ladies त्याला अपवाद नाहीये. साधेपणाचं सौंदर्य शोधण्याची किरण राव यांची दृष्टी आणि इतरांपर्यंत कॅमेराच्या माध्यमातून पोहोचवण्याचं दिग्दर्शक कसब या दोन्हीचा उत्तम संगम म्हणजे Laapataa Ladies. किरण राव यांनी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गावाखेड्यांमध्ये काम केलंय. त्या गावामध्ये राहिल्यात, लोकांशी संवाद साधलाय. त्यामुळे गाव मग ते महाराष्ट्रातलं असो किंवा देशामधलं, कुठल्याही प्रांतातील असो, तिथली लोक कशी आहेत, तिथली संस्कृती कशी असते, घरातलं वातावरण कसं आहे, घरच्या लोकांची एकमेकांशी बोलण्याची पद्धत काय, बायकांच्या चालण्या बोलण्यातील लकब कशी आहे, अशा बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास केलाय आणि या सगळ्या बारीक सारीक गोष्टी चित्रपटामध्ये खूप व्यवस्थितपणे मांडल्या गेल्या. बरं, वर म्हटलं तसं एकाच गोष्टीमधून कितीतरी विषय पोहोचवण्याचं काम किरण राव यांनी या चित्रपटामार्फत केलंय.
लग्न करून दुसऱ्याच्या घरी जायचं म्हणजे शिक्षण नसलं तरी चालेल, पण घरकाम, शिवणकाम, स्वयंपाक, अगं मेहनत करून सगळ्याची चोख तयारी असलेल्या या मुली लग्नानंतर नवऱ्याचं नाव सुद्धा घ्यायचं नाही इतकी त्याची दहशत. बरं, मग संकटात सापडल्यावरही सुटकेचा भाग म्हणून नवऱ्याचं नाव त्या ओठावरती आणत नाहीत, त्या कचरतात. आपला नवरा पुन्हा भेटेल की नाही याची शाश्वती नाही, पण माहेरी गेलो तर त्याची नाचक्की होईल म्हणून तिथे परतण्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत मार्ग काढण्याचा दुर्दैवी निर्णय घेतला जातो. स्त्रीला किती गृहीत धरलं जातं, लहानपणापासून त्यांना काय पद्धतीने घडवलं जातं याकडे दिग्दर्शकाने सहज लक्ष वेधलंय. चित्रपटामध्ये नवीन लोकांना सुद्धा संधी दिली आहे. या चित्रपटामध्ये नवोदित कलाकारांनी सुद्धा संधीचं सोनं केलंय. नितांशी गोयल ही होती फुलकुमारीच्या भूमिकेमध्ये, प्रतिभा रांता होती पुष्पा राणीच्या भूमिकेमध्ये, स्पर्श श्रीवास्तव हा होता दीपक कुमार आणि सुप्रसिद्ध अभिनेते रवी किशन होते पोलीसवाल्याच्या भूमिकेमध्ये. मराठमोळी अभिनेत्री छाया कदम होती रेल्वे स्टेशनवरची माई आणि दुर्गेश कुमार सत्येंद्र सोनी हा होता छोटूच्या भूमिकेमध्ये. किरण राव यांनी 11 वर्षानंतर पुन्हा एकदा या पिक्चर मार्फत कमबॅक केले. आता हा सिनेमा शुक्रवारी सुप्रीम कोर्टात दाखवण्यात आला, जिथे आमिर खान सोबत त्याची एक्स वाईफ किरण राव सुद्धा होती. सोशल मीडियावरती या स्क्रीनिंगची क्लिप सुद्धा व्हायरल होती, जिथे जज सिनेमा बघताना दिसतात. Laapataa Ladies हा सिनेमा लैंगिक समानता या विषयावरती भाष्य करतो, सोबतच सामाजिक न्याय यावरती सुद्धा सिनेमातून भाष्य करण्यात आलंय. सुप्रीम कोर्टात सिनेमा दाखवल्यामुळे पुन्हा एकदा या सिनेमाची चर्चा होती. बरोबर, तुम्ही हा सिनेमा पाहिलाय की नाही हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.